युक्ती फन स्क्वेअर सिनेमा, नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर. नेरळ स्टेशनपासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी दीडशे व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. पत्ता: युक्ती fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे.
शेलू परिसरात सापडून आलेल्या अज्ञात व्यक्तीच्या मृतदेहाची ओळख पटवण्यात नेरळ पोलिसांना यश आलंय. लक्ष्मण भोईर असं मृत व्यक्तीचं नाव सांगण्यात आलं असून सदर मयत व्यक्ती ही उल्हासनगर नंबर चार ब्राह्मणपाडा येथील राहणारी असल्याचं सांगण्यात आलं. पाच दिवसांपूर्वी घरात किरकोळ भांडण झालं होतं. त्या रागातून घर सोडून भोईर हे बाहेर पडले होते. अखेर शेलू येथील जागेत गळफास घेतल्याचं समजतंय. नेरळ पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या शेलू परिसरातील नम्रता आचार्य इंग्लिश स्कूल या कॉलेज परिसरातील मागच्या जंगल परिसरात मंगळवार सात मे रोजी अज्ञात व्यक्तीचा मृतदेह झाडाला लटकलेल्या अवस्थेत स्थानिकांना सकाळी नऊच्या सुमारास दिसून आला होता. मृतदेह सडलेल्या अवस्थेत असल्यानं परिसरात दुर्गंधी सुटली होती. सदर व्यक्तीची हत्या की आत्महत्या याबाबत परिसरात उलटसुलट चर्चा रंगली होती आणि परिसर हादरून गेला होता. नेरळ पोलिसांना माहिती देताच नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांची पोलीस टीमने घटनास्थळी धाव घेतली असता सदर मयत व्यक्ती ही चार ते पाच दिवसांपूर्वी मयत झाल्याचा अंदाज पोलिसांकडून लावण्यात आला होता. मयत व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी तसंच या घटनेबाबत माहिती मिळवण्यासाठी नेरळ पोलिसांनी शर्थीचे प्रयत्न सुरू केले होते. सुरुवातीला ही हत्या की आत्महत्या याबाबत देखील पोलिसांनी तपास सुरू केला असता प्रथमदर्शनी आत्महत्या असल्याचं नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी अंदाज लावला होता. अखेर पोलीस ढवळे यांनी लावलेला अंदाज हा खरा ठरला असून चोवीस तासाच्या आत मयत व्यक्तीची ओळख पटवण्यात नेरळ पोलिसांना यश आलंय. शेलू गावात मयत व्यक्तीचे नातलग राहतात, तर उल्हासनगर येथील आपल्या घरातील व्यक्ती बेपत्ता असल्याने याचा शोध सुरू होता. अखेर नेरळ पोलिसांनी माहितीसाठी व्यक्तींना समोर बोलावले असता मयत व्यक्तीची ओळख समोर आली. मयत व्यक्ती उल्हासनगर नंबर चार ब्राह्मणपाडा येथील राहणारी आहे, तर या व्यक्तीचे नाव लक्ष्मण भोईर असं समोर आलंय. भोईर हे घरातून किरकोळ भांडणाचा राग मनात घेऊन घराबाहेर पडले होते. दरम्यान घरातील व्यक्तींना घरात कोंडून बाहेरून दरवाजाची कडी देखील लावली असल्याचं समोर आलं आणि मयत व्यक्ती ही काही दिवसांपासून जरा विचित्र वागत असल्यानं घरातील एक व्यक्ती त्यांच्या कायम सोबत असायची. बाहेर करणी केल्यानंच ते विचित्र वागत असल्याचं कुटुंबाकडून सांगण्यात आलं. एकूणच बेपत्ता व्यक्ती घरातून निघून गेल्यानंतर कुटुंबाचा शोध सुरू होता. याबाबत उल्हासनगर पोलीस ठाण्यात माहिती देण्यात आली होती. शोध सुरू असताना शेलू परिसरात व्यक्तीचा मृतदेह सापडून आल्यानंतर पोलिसांनी तपासणी समोर बोलावले असता मयत व्यक्तीची ओळख पटली. सदर मयत व्यक्तीचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत असल्यानं मृतदेह हा उल्हासनगर येथील शासकीय रुग्णालयात ठेवण्यात आला होता. Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, नेरळ.